सहा चरणाचा अभंग कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. त्याचं कारण असं की आता आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपल्या भजनी मंडळामध्ये असणारे एक सदस्य आदरणीय हरिभक्तपरायण त्र्यंबकदाजी थोरात आणि यांचं तसं दुग्ध शर्करा योग आहे आज, कारण वास्तुशांती हा मेन कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी तीर्थयात्रा करून आले त्या तीर्थयात्रेचं गंगापूजन देखील त्यांनी याच्यात घेतलेलं आहे. पण मेन त्यांचा आजचा कार्यक्रम असणारा वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे आणि मग त्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहात, सर्व ग्रामस्थ भजनी मंडळ आहे, सर्व कीर्तनकारच भजनी मंडळ आहेत, गावातलीच सर्व आहेत, तरी देखील नाम उल्लेख करणं गरजेचं आहे, कारण सर्व आदरणीय व्यक्ती आहेत. मृदंगाचे महामेरू या ठिकाणी ज्यांनी आळंदीत 4-5 वर्ष काढली आणि वेद अध्ययन ग्रहण केलं आणि इकडे या परिसरामध्ये येऊन त्याचं वाटप करू लागले. मृदंगाची कला ज्यांनी अवगत करून आपल्या परिसरामध्ये सर्व मृदंगाचार्य त्यांनी घडवले असे आदरणीय हरिभक्त परायण शहाजी महाराज गदादे ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे
शांतता राखा, शांतता राखा.
पांडू हळूहळू थोडं बोलावं तर लागेल, कार्यक्रम करायचं म्हणलं बोलावं लागत असतं, फक्त हळूहळू बोलायचं. आमच्याकडे ऐकाय येणार या मापात थोडं बोलायचं. विठाला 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 विठाला. त्याचप्रमाणे रामायणाचार्य हरिभक्त परायण कीर्तनकार गहिनाथ बाप्पू गदादे ते देखील उपस्थित, त्यांनाही धन्यवाद. दुसरे नवीन तरुण तडफदार कीर्तनकार आदरणीय गोड असा ज्यांचा आवाज आहे भगवान महाराज पंडित ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे ज्यांचं वृक्षावर प्रेम आहे असे कीर्तनकार हरिभक्त परायण आबासाहेब महाराज काकडे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे सर्वातले जुने कीर्तनकार आदरणीय अण्णासाहेब महाराज पोकळे सर्वात जुने कीर्तनकार आहेत. खूप दिवसापासून 1994च्या काळात त्यांनी आकाशवाणीवर कीर्तन सेवा केली आणि आपल्या थेरवडी गावचं नाव आकाशवाणीवर झळकवलं ते आदरणीय अण्णासाहेब महाराज पोकळे.
त्यांना आम्हाला सर्वांना साथ करणारे आमचे मित्र जय हनुमान पाय दिंडी सोहळा आणि जय हनुमान भजनी मंडळाचे ते असणारे सचिव आहेत बापूसाहेबजी घोडसे, त्याचप्रमाणे दुसरे उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंग महाराज गदादे आणि आमच्या सर्वांचेच सल्लागार नवनाथ महाराज पोकळे, नवनाथ अण्णा थोरात, तुकाराम बाप्पू गोडसे हे सर्वजण आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. आधी करून तुम्ही आम्ही सर्वच ग्रामस्थामधील ग्रामस्थ आहात. आणि विशेष म्हणजे आपल्या सप्ताहामध्ये दिंडीमध्ये नेहमी कीर्तन असणारे एक नंबरचे विनकरी सुखदेव भाऊ गदादे आणि दोन नंबरचे विनकरी खाली बसलेत, त्यांनी टाळ घ्यायला काय अडचण नाही. टाळ घ्या महाराज तुम्ही उभा राहून.
नग आडवा हाणत्यान.
नाही नाही, घ्या घ्या, म्हणजे खाली बसायचं नाही कीर्तनाला कधी आलं तरी.
नव्या माणसाला.
धोंडे वा सुरक्षित पण उपस्थित, त्यांना सतशा धन्यवाद. असो, आपला वेळ तसा आता कीर्तन सोडायचा होत आलेला आहे. वेळ जास्त झाले असल्यामुळं प्रस्तावनेत लांबवणं काहीच करणार नाही. विठाला.